रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
साठी आला आहे, काय सांगाल?
नवी मुंबईमध्ये प्रचंड अशी प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आहे. जवळजवळ संपूर्ण नवी मुंबई प्रत्येक भागामध्ये मी जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. निसटचा का होईना मी स्पर्श केलेला आहे, लोकांना भेटलेलो आहे आणि संपूर्ण लोकसभा मतदारसंघातील साही विधानसभा मतदारसंघातील माझ्या फेऱ्या पूर्ण पूर्ण झालेल्या आहेत. लोक म्हणत होते की एवढा उशिरा सीट जाहीर झाली, आता नरेश म्हस्के लोकांपर्यंत कसं पोहोचणार? आणि लोक माझ्या उमेदवारी संदर्भात आणि निवडणुकी संदर्भात शंका व्यक्त करू लागले. परंतु येत्या 10 दिवसामध्ये संपूर्णपणे ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये मी पोहोचलेलो आहे. याच्यामागचं एकमेव कारण म्हणजे आम्ही महायुतीतील सर्व जे पक्ष आहोत ते आमच्याकडे सक्षम असे पदाधिकारी आणि सक्षम असे 365 दिवस 24/7 काम करणारे आमचे कार्यकर्ते. आम्ही फक्त निवडणुकीपुरते मर्यादित नाही आहोत. 24/7 आम्ही काम करत असतो आणि कार्यकर्ते लोकांपर्यंत पोहोचत असतात. त्यांच्या जीवावरती, त्यांच्या कर्तृत्वावरती आम्ही लोकांपर्यंत पोहोचलेलो आहोत. उमेदवार लोकांपर्यंत पोहोचलेला आहे, लोकांपर्यंत त्याची माहिती गेलेली आहे, त्याच्या वोटिंग स्लिपासुद्धा लोकांपर्यंत पोहोचलेल्या आहेत. अतिशय उत्साहाचं वातावरण, आनंदाचं वातावरण आणि विजयाचं वातावरण पूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये आणि नवी मुंबईमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे.
त्याचा येणाऱ्या भविष्यामध्ये तुम्ही जेव्हा खासदार बनता, नवी मुंबईसाठी कोणते असे केंद्रीय प्रकल्प तुम्ही आणण्याच्या प्रयत्नशील असाल?
हे बघा, अनेक प्रकल्प आहेत जे पेंडिंग आहेत, मेट्रो संदर्भात आहेत, काही भुयारी मार्ग आहेत, पाण्याविषयक काही विषय आहेत, MIDC संदर्भात आहे, त्याच्यावर एअरपोर्टच्या संदर्भात काही उद्योग या ठिकाणी उभे करायचे आहेत. हे सर्व प्रश्न नवी मुंबई असेल, मीरा भाईंदर असेल, ठाणा असेल, येथील सर्व काही कन्सल्टंट आहेत, काही ज्येष्ठ पदाधिकारी आहेत व वारंवार त्यांचा अभ्यास आहे, या सगळ्यांशी एकत्र बसून आणि फक्त प्रोजेक्ट मंजूर करून या सर्व गोष्टी होणार नाही आहेत. याकरता केंद्राचा निधीसुद्धा उपलब्ध करून दिला पाहिजे. कारण महापालिकेचा जो निधी आहे, कोविड नंतर महानगरपालिकेची परिस्थिती थोडीशी कमकुवत झालेली आहे, याकरता तुम्हाला निधीसुद्धा तेवढ्याच प्रमाणात केंद्रातनं आणायला लागेल. राज्य शासनात आमचं सरकार आहे, दोघांचा निधी या ठिकाणी आणायला आहे. प्रोजेक्ट मोठे मोठे आपण अनाऊन्स करतो, एक 2-4 करोड केंद्राचे असतात आणि 100 करोड महानगरपालिकेचे असतात. त्यामध्ये महानगरपालिकेची ही परिस्थिती नसते.
केंद्राचा सगळ्यात जास्त निधी केंद्राचा आणून खूप चांगले प्रकल्प या ठिकाणी राबवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. ऑलरेडी नवी मुंबई ही प्लॅन सिटी आहे, खूप चांगली ग्राउंड्स आहेत, खूप चांगली गार्डन्स आहेत आणि नवी मुंबईतील माणसांची मी टेंडन्सी पाहतोय, ती सगळी गार्डन मेंटेन आहे. हे उदाहरण संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेने घ्यायला पाहिजे. एखादं आपण गार्डन बनवतो, महानगरपालिका ते गार्डन बनवते, परंतु ते मेंटेन ठेवणं, चांगल्या स्थितीत ठेवणं हे सुद्धा नागरिकांचं काम आहे. आणि मी एकंदर फिरताना मला आढळलेलं आहे, खूप चांगल्या पद्धतीने लोकांनी ती मेंटेन ठेवलेली आहेत. हा आदर्श संपूर्ण महाराष्ट्रासमोर आपण ठेवला पाहिजे, लोकांसमोर आणलं पाहिजे.
सर, आणि आपण आज त्याच मनसेच्या कार्यालयात आलात, एकंदरीत काय वाटतं, काय नाराजी वगैरे आहे असं काय?
मला नाही वाटत काही नाराजी आहे म्हणून. विरोधकांनी उठवलेला हा चुकीच्या बातम्या आहेत. काल मी ह्या म्हणजे मी तर वेगवेगळ्या वाहिन्यांवर, वेगवेगळ्या वर्तमानपत्रात वेगवेगळ्या बातम्या वाचतोय. गेले नरेश म्हस्केंना परत पाठवलं, कारण मी मुळात समोरच्या रस्त्यावरनं गेलो. आदल्या दिवशी या कार्यालयाच्या उद्घाटनाला मी आलो होतो. खोट्या बातम्या आहेत. तशा असतं तर आज मला 1-1.5 तास उशीर झाला तरी सुद्धा एवढ्या भर उन्हात महिला पदाधिकारी, पुरुष पदाधिकारी, कार्यकर्ते वाट पाहत बसले. कोण नरेश म्हस्के? मी काय त्यांच्या पक्षाचा आहे? त्यांचा पक्ष वेगळा, माझा पक्ष महायुतीमध्ये आम्ही एकत्र आलोय. म्हणून 1.5-1.5 तास भर उन्हामध्ये जर त्यांना मला विरोध करायचा असता, माझा निषेध करायचा असता, तर 1.5 तास मला उशीर होऊन सुद्धा भर उन्हामध्ये एवढे कार्यकर्ते माझी वाट बघत बसले नसते. त्यामुळे चुकीच्या बातम्या आहेत, तिकडे लक्ष देण्याची काही गरज नाही.
आज मोदींचा रोड शो देखील मुंबईत पार पडत.
मोदी है तो सब कुछ है. हा भारत देश जगामध्ये महासत्ता करण्याकरता जो काही या मुंबई आणि ठाण्यामध्ये जो उत्सव आहे, हा जो आनंद उत्सव आहे, हा 20 तारखेला आहे. प्रत्येक नागरिकाला त्या उत्सवामध्ये सहभागी व्हायचे. लोक वाट पाहतायत कधी मला ही संधी मिळते, आणि ती संधी येत्या 20 तारखेला आहे. ते आमच्या रूपाने लोकांना ही संधी मिळणार आहे. जे जे उमेदवार महायुतीचे उमेदवार आहेत त्यांच्या रूपाने या लोकांना संधी मिळणार आहे. आणि मोदींचा एक रोड शो, मोदींचा दिसणंच लोकांचा चेहऱ्यावर आनंद निर्माण करतं. टीव्हीमध्ये जरी मोदी साहेब दिसले तरी जय श्रीराम अशी घोषणा येते, त्यातच मोदींचा खरा विजय दिसून येतो.
ठाणे लोकसभेतून तुम्हाला महायुतीचे तुम्ही उमेदवार आहात, तुम्हाला म्हणजे प्रकल्पग्रस्त स्थानिक भूमिपुत्र यांच्या गरजेपोटी घरांचा प्रश्न आहे. MRTP ऍक्टला चॅलेंज करण्यासाठी किंवा त्याचे रिव्ह्यू व्हावं, त्यांना संरक्षित मिळावं त्यांच्या घरांना, त्यासाठी तुम्ही केंद्रामध्ये विषय उचलणार आहात?
नक्कीच हा विषय आमचे या ठिकाणचे पदाधिकारी असतील, विजय नाटा आहेत, विजय चौगुले आहेत, यांनी सुद्धा प्रश्न हाती घेतलेला आहे. नक्कीच याच्यावरती चांगल्या पद्धतीने याच्यामध्ये आणखी काही मार्ग काढता का येईल. शेवटी आपण सरकार कोणासाठी असतं? लोकांसाठी असतं. लोकांसाठी कायदे बनवलेले आहेत, मग त्या लोकांसाठी जर कायदे बदलले तर काय हरकत नाहीये आणि याकरता आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करू.
सर, नवी मुंबई.